अजित पवारांचे चिरंजीव जय पवार यांच्या साखरपुड्याला पवार कुटुंबातील सदस्य आणि विशेष आमंत्रित आता दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. आज हा साखरपुडा पार पडतोय. शरद पवार, प्रतिभा पवार आणि सदानंद सुळे या कार्यक्रमासाठी काही वेळापूर्वीच दाखल झालेत. तर युगेंद्र पवार आणि अभिजित पवार यांच्यासह पवार कुटुंबातील काही सदस्य साखरपुड्याला उपस्थित आहेत. सुप्रिया सुळे या सुद्धा साखरपुड्याला उपस्थित आहेत. जय पवार यांचा ऋतुजा पाटील यांच्याशी साखरपुडा पार पडतो. ही दृश्य आपण पाहतोय, थेट दृश्य, जय पवार आणि ऋतुजा पाटलांचा साखरपुडा समारंभ. या समारंभात पवार कुटुंबीय पुन्हा एकदा एकत्र आल्याचं चित्र दिसून आलंय. शरद पवार, प्रतिभा पवार, त्याचबरोबर सुप्रिया सुळे आणि सदानंद सुळे हे या साखरपुड्याच्या सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, समारंभासाठी उपस्थित आहेत. ही दृश्य आपण पाहतोय. जय पवार यांचा साखरपुडा सध्या पार पडतोय आणि तिथली थेट दृश्य आपण पाहतोय. अजित पवारांचे चिरंजीव जय पवार यांच्या साखरपुड्याला पवार कुटुंबातील सदस्य आणि विशेष आमंत्रित दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. शरद पवार, प्रतिभा पवार आणि सुप्रिया सुळेंसोबतच सदानंद सुळे सुद्धा या कार्यक्रमासाठी दाखल झालेत. याशिवाय युगेंद्र पवार आणि अभिजित पवार यांच्यासह पवार कुटुंबातील आणखी काही सदस्यही या साखरपुड्याला उपस्थित आहेत. सुप्रिया सुळे या सुद्धा या सोहळ्यामध्ये समाविष्ट झालेल्या आहेत, सहभागी झालेल्या आहेत. रेवती हिंगवे आपल्या प्रतिनिधी आपल्याला या संदर्भात माहिती देत आहेत. रेवती,
नक्कीच विनोद, आपण जसं त्या दृश्यांमधनं बघतोय की अजित पवार जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत त्यांच्या मुलाची म्हणजेच जय पवारचा आज साखरपुडा असल्याने आज संपूर्ण पवार कुटुंब एकाच छताखाली आहे. पुण्यातील घोटवडे फाटा जो परिसर आहे तिकडे त्यांचे एक फार्म हाऊस आहे, तिकडे हा सगळा सोहळा पार पडत आहे. शरद पवार, प्रतिभा पवार आणि सदानंद सुळे देखील दाखल झालेले आहेत. युगेंद्र पवार, अभिजित पवार यांच्यासह पवार कुटुंबातील अनेक सदस्य साखरपुड्याला उपस्थित झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. संध्याकाळी 6:30च्या सुमारास या सगळ्या सोहळ्याला सुरुवात झाली. खरं तर आपण जसं त्या दृश्यांमधनं बघू शकतो की पहिल्याच रांगेत सुप्रिया सुळे आणि शरद पवार बसलेले आहेत आणि थोड्या वेळापूर्वीच सुप्रिया सुळे दाखल झालेले आहेत. खरं तर या आनंदाच्या क्षणी सगळा पूर्ण पवार कुटुंब हे एकत्रित पाहायला मिळतंय. विनोद.
रेवती, आपल्याला या आधी सुद्धा पाहायला मिळालं की पवार कुटुंबामध्ये जरी राजकीय मतभेद असले तरी सुद्धा सण समारंभ असतील किंवा इतर काही घरगुती कार्यक्रम असतील, कौटुंबिक कार्यक्रम असतील, या कार्यक्रमासाठी पूर्ण पवार कुटुंबीय एकत्र येत असतात आणि शरद पवार या पूर्ण कुटुंबाचं नेतृत्व करतायत. शरद पवारांचा एक वेगळा मान या कुटुंबात आहे आणि आज अजित पवारांनी सुद्धा एक प्रतिक्रिया दिली होती की शरद पवार यांना आपण आजही दैवत मानतो, कालही ते आपले दैवतच होते. राजकीय मतभेद जर बाजूला ठेवले तरी सुद्धा अजित पवारांच्या या वक्तव्याचे वेगळे अर्थ काढले जात आहेत आणि विशेषतः गेल्या काही दिवसांपासून एकमेकांवर टीका करताना या दोन्ही गटाने थोडासा संयम बाळगलेला दिसतोय आणि त्या पार्श्वभूमीवर या सगळ्या सोहळ्यामध्ये हे कुटुंब पुन्हा एकत्र आलेलं आहे. काय राजकीय वर्तुळात चर्चा आहे?
नक्कीच विनोद, तुम्ही जसं म्हणला ते अगदी बरोबर आहे. खरं तर काल सकाळी सुद्धा सुप्रिया सुळे ज्या आहेत त्यांनी पुण्यामध्ये एक आंदोलन केलं होतं, जेव्हा त्यांना असा प्रश्न विचारण्यात आला होता की राज्याचे जे उपमुख्यमंत्री आहेत ते पुण्याचे पालकमंत्री देखील सुद्धा आहेत, तर त्यांच्याकडनं हे काम जर झालं तर हे लवकर होईल का, त्याच्यावरती त्यांनी काही उत्तर दिलं नाही. तर तुम्ही म्हणताय तसं सध्या राजकीय वर्तुळामध्ये हे जे आपण टीका किंवा आरोप प्रत्यारोप जे आहेत दोन्ही पक्षाकडनं ते कमी झालेले पाहायला मिळतात आणि सहजासहजी माध्यमांसमोर खरं तर एकमेकांवरती टीका करणं ते टाळतात. आज बारामतीमध्ये सुद्धा सुप्रिया सुळे यांनी सांगितलं की आजच्या सोहळ्याला ते उपस्थित राहणार आहेत आणि जसं मगाशी मी या गोष्टीचा उल्लेख केला की जरी राजकीय मतभेद असले तरी आज एका आनंदाच्या सोहळ्यामध्ये खरं तर हा मोठा सोहळा आहे.
अगदी राजकीय मतभेद असले तरी सुद्धा आनंदाच्या सोहळ्यात हे पवार कुटुंबीय पुन्हा एकदा एकत्र आलेत आणि ही थेट दृश्य आपण पाहतोय. जय पवार यांचा साखरपुडा समारंभ आणि त्यामध्ये सर्व पवार कुटुंबीय एकत्र आले.